बघा, आता आपण गेम खेळणार. बॉटल पाठीमागे द्यायचं, हा? न बघता अशी द्यायची, समजलं? घ्यायची आणि अशी, आणि काय करायचं, त्या मागे गोल आहे तिथं असे मागे लोट ठेवेल. ठेवल्यानंतर तो पळत येऊन पुढल्याला टाळी देईल. हा, मग दुसरी बॉटल घ्यायची. आलं लक्षात? हा, चला सुरू करायचं. हा, वन टू थ्री स्टार्ट.
मागे बघायचं नाही, पुढे पुढे. लक्ष ठेवा ना.
मागे बघायचं नाही.
मागे बघायचं नाही. हा,
पहिले जे ते पोरं सर पाडतात त्याचे पटकन घे ना.
पोरी जिंकल्या.
बघा, मुली जिंकल्या ना? कोण ठेवलं सर्वात जास्त?
मुलींनी.
मुलींनी. बघा, मुलींनी पाच ठेवले आणि मुलांनी चार.
चार.
मुलींचं अभिनंदन. टाळ्या वाजवा. चला.